नमस्कार मित्रांनो, आपल्या Nirogi Ayush या आरोग्यविषयक चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 100 वर्षे निरोगी जगण्याचे 26 मंत्र. आपल्या सर्वांचीच इच्छा असते की आयुष्य दीर्घ असावं, पण फक्त दीर्घ नाही तर निरोगी, आनंदी आणि समाधानकारक असावं. 1. वात, 2. पित्त, 3. कफ. वरील दोष समप्रमाणात ठेवणे यालाच निरोगी म्हणतात. यामध्ये बिघाड झाला की आपल्याला त्या दोषाचा आजार होतो. यावर उपाय म्हणजे आपली जीवनशैली थोडी बदलली की आपल्याला त्याचे चांगले परिणाम अनुभवायला मिळतात. आपण नुसते बोलतो की जुने लोक जास्त वर्ष जगायचे, पण आपण हे कधी पाहिले नाही की ते लोक एवढे वर्ष तंदुरुस्त कसे जगायचे. चला तर मग आज त्यासाठी हे कृतीत आणा, जादू होईल. 1. सकाळी लवकर उठावे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर 4.30 ते 5.0 या वेळेत उठावे. 2. दात घासण्याआधी कोमट पाणी हळूवारपणे प्यावे, म्हणजे तोंडातील सर्व लाळ पोटात जावी. याप्रमाणे 1 ते 3 ग्लास पाणी खाली बसूनच प्यावे. अनेक रोग दूर होतात. 3. पाणी पिल्यावर पोटावर दाब पडतो आणि प्रातःविधी करून घ्यावा. 4. त्यानंतर दात घासावे. त्यामध्ये कडू निंबाची काडी, आंब्याची काडी, करंजेची काडी, बाभळीची काडी इत्यादी किंवा कोणतेही स्वदेशी दंतमंजन किंवा स्वदेशी पेस्ट वापरू शकता. पंचगव्य दंतमंजन, दंतरोग दूर राहतात. 5. नंतर अंघोळ करावी. शक्यतो थंड पाणी किंवा कोमट पाणी वापरावे. अंघोळ करताना गरम पाणी कधीच वापरू नये. 6. सकाळी 7.30 ते 9.30 दरम्यान जठराग्नी सर्वात तेज असतो, त्यावेळी पोट भरून जेवण करावे. जमिनीवर मांडी घालून बसून शांतचित्ताने जेवणे आदर्श. अन्न पचन उत्तम होते. जेवण नेहमी सूर्याच्या उपस्थितीतच करावे. 7. जेवणाच्या अगोदर 45 मिनिट आणि जेवणानंतर 1 तासाने पाणी प्यावे. जेवताना 1 ते 2 घोट पाणी प्यायला हरकत नाही. 8. सकाळी फळांचा ज्यूस प्या, दुपारी दही, ताक किंवा मठ्ठा प्या आणि झोपताना देशी गाईचे दूध, देशी गाईचे तूप व हळद टाकून प्या. 9. नेहमी पाणी पिताना हळूवार व खाली बसूनच घोट घोट पाणी प्यावे. उभे राहून गडबडीने पाणी पिऊ नये. शरीराला दररोज लाळेची गरज असते. जेवताना थोडी लाळ पोटात जाते आणि बाकीची लाळ आपल्याला पाण्यातूनच शरीरात घालवावी लागते. त्यासाठी पाणी घोट घोट करूनच प्या. तसे केल्यास बरेच आजार दूर राहतात.
10. नेहमी जेवण केल्यावर 10 ते 15 मिनिटे वज्रासनात बसावे. दुपारी जेवण केले की वामकुक्षी 20 मिनिटे झोपावे घ्यावी आणि संध्याकाळी जेवण केल्यावर 3 तास झोपू नये व शतपावली करावी. 11. ॲल्युमिनियमच्या भांड्यातील भोजन तसेच पाणी कधीच पिऊ नये व काहीही खाऊ नये. ॲल्युमिनियममध्ये बनवलेले जेवण करणे म्हणजे विष प्राशन करणे होय. 12. भोजन करताना नेहमी मातीच्या भांड्यांचा वापर करावा, त्याबरोबर तांब्या, पितळाची भांडी पण वापरू शकतो. थोडक्यात ज्याचा वितळबिंदू जास्त आहे अशीच भांडी वापरा. 13. झोपताना नेहमी आकाशाकडे डोळे असावे असेच झोपावे किंवा विष्णू मुद्रेत आणि जमिनीशी जेवढा संपर्क तेवढे चांगले, पोटावर झोपू नये. 14. मैदा, डालडा, वनस्पती तेल, पामतेल, बेकरीचे पदार्थ अजिबातच खाऊ नयेत. लाकडी घाण्याचे तेलच वापरा. रिफाईंड तेल, डबल रिफाईंड विष आहे. 15. सेंद्रिय गुळाचा वापर करावा. साखरेत गंधक असल्यामुळे विष आहे. 16. पचन लवकर होण्यासाठी जेवणानंतर थोडासा गूळ खावा. 17. जेवण बनवण्यासाठी फक्त सेंधा मीठ वापरा. समुद्री मीठ वैद्यकीय सल्लानेच घ्यावे. 18. कमीत कमी 6 ते 7 तास झोप आरोग्यासाठी पुरेशी आहे. 19. दररोज 1 तास प्राणायाम, 15 मिनिट योगासने व जेवढे जमेल तेवढे सूर्यनमस्कार करणे. 20. प्राणायाम मात्र नियमित करणेच चांगले. 21. रोज न चुकता एक आवळा किंवा आवळ्याचा रस प्यावा. तसेच दुधी भोपळा, गाजर, बीट, मुळा, काकडी, कोबी यांचा वापर करावा. 22. जास्त वेळ पाय सोडून बसणे टाळावे, जास्त वेळ उभे राहणे, जास्त वेळ ड्रायव्हिंग करणे टाळावे. त्यापेक्षा जास्त वेळ मांडी घालून बसावे, उकडू बसावे, ज्यामुळे आपले मणके व सांधे चांगले राहतील. 23. भारतीय रस म्हणजे उसाचा रस, कोकम सरबत, आवळा रस, लिंबू सरबत, फळांचा ज्यूस हेच आपल्या शरीराला उत्तम पोषक आहेत. 24. भारतीय पोशाख घाला व तो सैल असावा, जास्त फिट टाईट नसावा व शक्यतो पांढराच असावा. 25. कफ कधीच गिळू नये. 26. शरीराचे हे वेग आले की त्यांना रोखू नये. जर रोखले तर शरीरामध्ये 84 प्रकारच्या व्याधी निर्माण होतात. लघवीला आली की थांबवू नये, बसूनच लघवी करावी, अश्रू बाहेर येऊ द्यावेत, रडायला आले तर रडावेच, हसायला आले की भरपूर हसावे, जांभई आली की द्यावीच, शिंक आली की बिनधास्त द्यावी, अपानवायू आला की तसाच बाहेर येऊ द्यावा.
तर मित्रांनो, हे आहेत 100 वर्षे निरोगी जगण्यासाठीचे 26 मंत्र. हे मंत्र अंगीकारले तर आयुष्य दीर्घ होईलच, पण प्रत्येक दिवस आनंदी, उत्साही आणि समाधानकारक बनेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर Nirogi Ayush या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की लिहा. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या.